Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे कदमवाक वस्तीतील भव्य पालखी तळावर आगमन होताच पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. भक्तिमय आणि चैतन्यमय वातावरणात सायंकाळी 7 वाजता हा सोहळा पालखी तळावर विसावला. ग्रामस्थांनी यावेळी पालखीचे विकसित केलेल्या पालखी तळाची राज्यातून आलेल्या वारकऱ्यांनी प्रशंसा केली असून खरोखरच असा पालखी तळ कमी वेळेत विकसित केला असून कदमवाक वस्ती ग्रामपंचायतीचे सर्वांनी तोंड भरून कौतुक केलंय. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीच्या कदमवाक वस्तीतील पालखी तळावरील पहिल्या मुक्कामाची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. त्यासाठी कदमवाक वस्ती ग्रामपंचायत सज्ज झाली होती. पिण्याचं पाणी, तातडीच्या वैद्यकीय सुविधेसाठी रुग्णवाहिका तसेच पालखी मुक्काम, वारकरी निवास आणि पालखी मार्गावर पुरेशा प्रमाणात फिरते शौचालयांची व्यवस्था करण्यात आली. CCTV कॅमेरे बसवण्यात आले. नवपरिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष चित्तरंजन गायकवाड यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी पालखी तळासाठी नियोजन करून एक उत्कृष्ट असं पालखी तळ तयार केलं. यावेळी पुणे जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या वतीनं प्राथमिक आरोग्य केंद्र लोणी काळभोर आणि पूर्व हवेली डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं वारकऱ्यांच्या आरोग्याची तपासणी करून औषधे देण्यात आली. कवडीपाट टोलनाका येथे पालखी येताच कदमवाक वस्ती ग्रामपंचायतच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख माऊली कटके यांनी स्वागत केले. संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा पालखी तळावर विसावल्यानंतर आरतीच्या वेळेस अनेक गाव पुढारी पुढे आल्यामुळे रेटा रेटी होऊन गोंधळ निर्माण झाला. या गोंधळात अपर तहसीलदार तृप्ती कोलते सुद्धा सुटल्या नाहीत. यावरून प्रशासनाचा ढिला कारभार उघड झाला असून नंतर पोलिसांनी सर्वांना खाली हकलून दिल्यामुळे वातावरण शांत झाले. एक दिवसाच्या मुक्कामानंतर पालखी यवतकडे मार्गस्थ झाली. वाटेत अनेक मंडळांनी चहा, नाश्ता, जेवण दिलं. कुंजीरवाडी येथे मुस्लिम समाजाच्या वतीनं बाबूभाई शेख, अखिलभाई मेमन आणि शिवसेनेचे स्वप्नील कुंजीर मित्रपरिवार यांच्या वतीनं बेसन भाकरीचा वारकऱ्यांनी आस्वाद घेतला. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी सचिन सुंबे, लोणी काळभोर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.